जी आजची परिस्थिती होऊन चाललेली आहे, त्याच्यावर एक माझी लहानशी रचना मी तुमच्यासमोर सादर करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे दंग्यात फक्त. या भलको भाषणानं धडा मेंदू सळते, या भलको भाषणानं धडा मेंदू सळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते. पोकळ घोषणा जातीपातीचं समीकरण, पोकळ घोषणा जातीपातीचं समीकरण, दिसते का हो येईले शेतकऱ्याचं मरण, दिसते का हो येईले शेतकऱ्याचं मरण. बेजा मांडला बाजार, जातीवर चालते दुकानदारी. बेजा मांडला बाजार, जातीवर चालते दुकानदारी. देवाले बाटवतात, देवाले बाटवतात, आहे ना हो ही गोट खरी. देवाले बाटवतात, आहे ना हो ही गोट खरी. उपारी राजकारणात इतिहास सारा मैते, उपारी राजकारणात इतिहास सारा मैते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते. व्यापारी गिवते सबन, भाव येते मातीमोल. व्यापारी गिवते सबन, भाव येते मातीमोल. हर पंचवार्षिकीत, हर पंचवार्षिकीत बदलतात हो यायचे बोल. हर पंचवार्षिकीत बदलतात हो यायचे बोल. साहेबाचा कार्यकर्ता मागं मागं घासते हो पाय. साहेबाचा कार्यकर्ता मागं मागं घासते हो पाय. घरी जाय दाना, घरी जाय दाना, हा नेता पुरवते काय? घरी जाय दाना, हा नेता पुरवते काय? भावनेच्या चक्कीत नेताच पीठ दळते, भावनेच्या चक्कीत नेताच पीठ दळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते. आम्ही म्हणतो इकडे भारत देश महान, आम्ही म्हणतो इकडे भारत देश महान. जातीपातीच्या नावानं अख्खा गावात राहते गहाण. जातीपातीच्या नावानं अख्खा गावात राहते गहाण. दिसते ते सांगून अन कंठ मला लळते, दिसते ते सांगून अन कंठ मला लळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते, अन दंग्यात फक्त गरिबाचंच घर जळते.
वा, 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 क्या बात है.